हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड्स. खूप दिवस झाले व्हिडिओ करून आणि खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे, थोड्या घरातल्या कामांमुळे आणि ऑफिसमुळे, ऑफिसच्या वर्कमुळे, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही. पण आत्ता मी व्हिडिओ घेऊन आली आहे की आपण यूट्यूबवर Shorts कशी अपलोड करायची, Short अपलोड करताना किती सेकंदाची Shorts असावी आणि कशी अपलोड करायची, त्याच्यासाठी कॅप्शन काय असावं, डिस्क्रिप्शन कसं असावं, ते कुठनं घ्यावं, काय एस ओ यू कसं असावं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्यासमोर आत्ता एक छोटासा डॉट येईल, तर त्या डॉटवर जसं म दिसेल तसं पहा. मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे की YouTube Shorts कशी अपलोड करायची आणि यूट्यूब शॉ शॉर्ट अपलोड करताना काय काय गोष्टींची काळजी घ्यायची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुमच्यासमोर एक व्हिडिओ येईल, ती व्हिडिओ शॉर्ट अपलोड करण्यासाठी जायचं आहे तुम्हाला यूट्यूबमध्ये तुमच्या चॅनेलवर. हा माझा पूजा the working वुमनचा चॅनेल आहे. तर याच्यामध्ये प्लसला जे चिन्ह आहे त्याला क्लिक करून मी जी आत्ता माझी व्हिडिओ आहे ती व्हिडिओ टाकणार आहे, आत्ता मी बनवलेली.
हॅलो फ्रेंड्स, मी घेतला आहे नवीन फ्रीज सिंगल.
ही ही माझी व्हिडिओ जी मी shorts ला आता अपलोड करणार आहे, ती व्हिडिओ मी याच्यामध्ये तुम्ही न ह्याला वेगवेगळ्या प्रकारचे हे पण देऊ शकता.
हॅलो फ्रेंड्स, मी घेतला आहे नवीन फ्रीज. हॅलो फ्रेंड्स, मी घेतला आहे नवीन फ्रीज. सिंगल डोअर फ्रीज आहे वर्लपूलचा. आम्ही चौघजण आहोत, त्याच्यामुळे सिंगल डोअर इनफ आहे आम्हाला.
ड्रामा हा मी घेतलेला आहे फीचर.
त्याचबरोबर मी मागवलेत मिशोचे दोन पार्सल.
तर तसंच तुम्ही अजून काय टेक्स्ट शॉपिंग ऑन मीशो असं तुम्ही लिहू शकता.
पहिलं
मी सध्या काही लिहिणार नाही, मी सगळी एडिटिंग के केलेली आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे मी काही वेगळी एडिटिंग करणार नाही आहे.
पार्सल आहे मला लागणारं फ्रीजचं कवर. फ्रीजचं कवर घेतलं मी फक्त चौऱ्याऐंशी.
ही व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेली आहे. आता तुम्हाला कॅप्शन कुठनं घ्यायचं, तर कॅप्शन घेण्यासाठी माझ्याकडं आहे app chat G P T. Chat G P टीवर जाऊन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॅप्शन्स, डिस्क्रिप्शन सगळं तुम्ही घेऊ शकता. आता मला काय हवं आहे, मी काय टाकलेलं आहे, Meesho shopping video description for YouTube shorts हे तुम्ही टाकल्यानंतर, कमांड दिल्यानंतर एक सेकंदामध्ये चॅट जी पी टी तुम्हाला देतं Meesho shopping all affordable and trendy product from Meesho perfect budget. हे तुम्ही असंच्या असं इथून त्याचबरोबर तुम्ही सांगू शकता की इथं विचारते तुम्हाला, do you want me to also add a catchy caption? तुम्ही येस म्हणल्यानंतर लगेच ते कॅप्शनही देतं.
<coughs> हे बघा, हे सिलेक्ट म्हणून तुम्ही हे मीशोचं कॅप्शनही तुम्ही घेऊ शकता, कॉपी करू शकता. आता हे तुम्ही तुमच्या टायटलमध्ये पेस्ट करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हॅशटॅग हे देऊ शकता, hashtag Meesho, hashtag viral, hashtag shopping. तुमचा कसं कंटेंट आहे त्याप्रमाणे तुम्ही हॅशटॅग देऊ शकता. आता त्याचबरोबर इथं तुम्हाला अनलिस्टेड कधीच करायचं नाही आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही अप व्हिडिओ अपलोड करत असता तेव्हा व्हिडिओ कधीच पब्लिक करायची नाही. हे बाकीची सेटिंग मी तुम्हाला कशी करायची म्हणजे की बाबा आता इथं आपण सिलेक्ट ऑडियन्समध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही ऑडियन्स तर इथं दोन आहे, yes made for kids, no. तर मेड फॉर किड्स म्हणलं तर फक्त जी छोटी मुलं बघतात किंवा ज्यांच्या पालकांनी चाइल्डसाठी जे केलेलं आहे त्यांनाच बघायला मिळतात. त्यामुळे it's not made for kid म्हणायचं म्हणजे छोट्या मोठ्यांपासून सगळ्यांनाच व्हिडिओ बघता येतात. इथं येतं की अठरा वर्षापासूनचे, कारण मुलंच आईवडिलांचा मोबाईल यूज करत असतात, त्याच्यामुळं आईवडिलांचेच गुगलचे हे असतात जीमेल अकाउंट, त्याच्यामुळं ते अठरा वर्षाच्या पुढंच असतात. तर तुम्ही तेच सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला कुठला रिलेटेड तुमचा व्हिडिओ टाकायचा आहे का की तो लोकांनी बघितला पाहिजे ह्याच्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये मी मला जर वाटत तर हा माझा मीशोचा पहिला व्हिडिओ आहे जो मी आधी अनबॉक्सिंगचा बनवला आहे, तर तो मी केलेला आहे. तर कमेंट ऑड ऑन करायची. जर तुम्ही प्रमोशनल किंवा ब्रँडचं काय करत असाल, पेड प्रमोशन करत असाल तर येस म्हणा किंवा नो म्हणा. त्यानंतर अल्टरनेट कंटेंट आहे का तुमचा, की अजून आफ्टर नाही का वेगळं काय आहे का, तर तुम्ही येस म्हणा किंवा नो म्हणा. माझं तरी अल्टरनेट कंटेंट नाही, त्याच्यामुळं मी काहीच नाही म्हणलेलं, ते तसंच राहू दिलेलं आहे, <clears throat> no म्हणलेलं आहे. आणि इथून मी शॉर्ट माझी इथं तुम्ही तुमचं थंबनेल घेऊ शकता. आता मी थंबनेल दिलेलं आहे माझं मीशोचं प्रोडक्टचं ओपन करतानाच. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही देऊ शकता. हे मी प्रोडक्ट ओपनिंगचं दिलेलं आहे. <coughs> इथं तुम्ही <coughs> व्हिडिओ अपलोड करायचे आहे. तर एवढी सेटिंग ही ही अजून पूर्ण झालेली नाही आहे. आपल्याला जायचं आहे आता वाय टी स्टुडिओमध्ये जायचं आहे. हे वाय टी स्टुडिओ ॲप जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर लक्षात ठेवा, कोणतीही सेटिंग वाय टू वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन करायची. तर आपली व्हिडिओ घ्या, कंटेंटमध्ये क्लिक करायचं, पाहायचं तुमची आत्ताची, हे बघा अनबॉक्सिंगची माझी व्हिडिओ आत्ता अपलो इथं अपलोड झालेली दिसते. ही ओपन करायची. इथं वरती हे पेन्सिलचं जे चिन्ह आहे त्याला क्लिक करायचं, म्हणजे ती एडिट करायची. <clears throat> Edit करताना आता मला ॲड डिस्क्रिप्शन म्हणायचं आहे. तर आता इथं मी मिशोवर जे चॅट जी पी टीवर जे मिशोचं डिस्क्रिप्शन घेतलं आहे तुम्ही तेही घेऊ शकता किंवा अजून म्हणू शकता की Meesho unboxing, Meesho product unboxing <coughs> video. तर हे पूर्ण तुम्हाला डिस्क्रिप्शन देतात. <coughs> इथं सिलेक्टमध्ये जायचं, तुम्हाला जे पाहिजे ते तेवढंच. याच्याबरोबर टॅक्सही येतात, तर त्या टॅक्सही तुम्ही घेऊ शकता. आणि टॅग पण देण्यासाठी अजून डिटेलमध्ये तुम्ही हा शेवटपर्यंत पहा. मी टॅग कसे घ्यायचे, कॅप्शन कसे घ्यायचे तेही सांगत आहे. जे आपण टायटल घेतलं होतं तेही कॉपी करायचं आहे इथून तुम्ही कॉपी, आणि तेही डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यात स्टार्टिंगला टाकायचं आहे, कारण डिस्क्रिप्शनमध्ये तुमचं टायटलही दिसायला हवं. त्याचबरोबर आता इथं तुम्ही ही पब्लिक करू शकता. इथंच आल्यानंतर तुम्हाला पब्लिक करायचं आहे. तुम्ही ह्याच्या आधी जर पब्लिक केलं तर मग ते त्याचा काही उपयोग होत नाही व्हायरल होण्यासाठी. कधीही कोणतीही व्हिडिओ आपली व्हायरल होऊ शकते. त्याच्यामुळं इथं आल्यानंतर तुम्ही ए I content आहे का तुमचा विचारते, अल्टरनेट कंटेंट, तर तो नाही आहे, त्याच्यामुळे इथं ड नो केलेला आहे मी. इथं मोर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर ॲड टॅग्स आहे. तर आता तुम्ही टॅग्स वेगवेगळे कुठून घेऊ शकता, तर त्याच्यासाठी माझ्याकडं एक टॅग म्हणून टॅग you म्हणून ॲप आहे. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही <clears throat> keyword द्यायचे तिथं तिथं तुमच्याकडे नसेल तर हे तुम्ही प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्या.
इथं तुम्ही सजेस्ट कीवर्ड म्हणायचं. आता इथं तुम्ही मीशो शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ आहे नाही ते चेक करा, असं हे टाकून तुम्ही चेक करू शकता. इथं कंटिन्यू करायचं. हे बघा, एवढे दिसतात. इथं कॉपी म्हणलं की सगळं कॉपी होतं. कंटिन्यू. तेच तुम्ही इथं डिस्क्रिप्शनमध्येही खाली टाकू शकता. हे बघा, मीशो शॉपिंग, मग हे तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पूर्ण ॲडजस्ट करू शकता. तसंच एस ओ बी कसा चेक करायचा तेही आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला Shorts कसे अपलोड करायची हे डिटेलमध्ये कळेल. हे बघा, हे मी कॅप्शनही दिलेले आहेत. सगळे मीशोचे ऑनलाईन शॉपिंग रिलेटेड आहेत, तसे तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर आपण टॅगही दिलेले आहेत. आता इथं आपल्याला टॅगही ह्या ह्याच्यातनं घेता येतात. इथून तुम्ही tag, keyword, tags for title हे इथून टॅगही घेऊ शकता. मीशो अनबॉक्सिंग प्रोडक्ट चेक, हे बघा, एवढे टॅग आलेले आहेत. हे सगळे टॅग तुम्ही इथं कॉपी करू शकता. कंटिन्यू. हे सगळं तुम्ही टॅग टाकू शकता. असेच्या असे टॅग तुम्ही इथं याला मीशो तुम्हाला वीस एक तरी टॅग द्यायचे आहेत, जेणेकरून की बाबा वेगवेगळ्या प्रकारचे लोकांपर्यंत लोक वेगवेगळ्या प्रकारचे टॅग देत असतात, त्याच्या प्र प्रमाणे तुम्हाला <clears throat> tag द्यायचे आहेत.
आपण कॉपी केलेलेही बघायचं आहे. त्याच्यात अनबॉक्सिंग, मीशो प्रोडक्ट अनबॉक्सिंग आहे, तोही तुम्ही देऊ शकता. Meesho product unboxing unboxing video हेही देऊ शकता. व्हायरल हे जे आहेत हे मी नेहमी देते. त्याच्यानंतर short viral shorts feed हे जे आहेत हे माझे रेग्युलर आहेत, तेही मी देतेच. हे झालं तुमचं पूर्ण डिस्क्रिप्शन झालं. त्याच्यानंतर तुम्ही लोकेशन, मी पुणे पुण्यात राहते तर पुणे सेट केलेलं आहे. आणि व्हिडिओ तुमची जी शॉर्ट व्हिडिओ बनवतात ती लेंथली साठ सेकंदाच्या वरती नसावी. म्हणजे तुम्हाला एखादं गाणं वगैरे ॲड करायचं असेल तर ते तुम्हाला करता येतं, साऊंड वगैरे. शॉर्ट व्हिडिओ ही कमीत कमी तीस चाळीस सेकंदाची असणे आवश्यक आहे. ही माझी एक्केचाळीस सेकंदाची व्हिडिओ आहे. तर ही सगळी सेटिंग माझी करून झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे सेटिंग करत जावा. आणि आता मी ही व्हिडिओ सेव्ह करते आहे, पब्लिक केलेली आहे. ही माझी व्हिडिओ सेव्ह झाली. तर चला, तर आपण पाहणार आहोत एस ओ ई कसं चेक करायचं. त्यासाठी जाणार आहोत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर. यूट्यूब चॅनलवर तुम्ही आत्ता जी व्हिडिओ अपलोड केली ती व्हिडिओ बघायची शॉर्ट्समध्ये. ती व्हिडिओची लिंक कॉपी करून घ्यायची आणि मग जायचं आहे आपल्याला एस ओ ई चेक करण्यासाठी टॅग you ह्या ॲपमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, मी घेतला आहे नवीन फ्रीज.
तिथं गेलं की एस ओ ई चेकलिस्ट इथं जायचं, ही लिंक पेस्ट करायची, चेक करायचं, कंटिन्यू. हे बघा इथं दाखवते, किमान किमान आठपैकी पाच तरी तुमचे आले पाहिजे, जेणेकरून तुमची you video चांगली वर्क करेल. ह्याच्यामध्ये हे description of videos too long, आपण खूप छोटं टाकलं तरी ते टू लाँग म्हणतं, मोठं टाकलं तरी म्हणतं, हे खूप कमी टाकलं तर टू शॉर्ट म्हणतं, जास्त टाकलं तर टू लाँग. तर त्याच्यावर काही हे नाही. तसंच व्हिडिओ टायटलचा लेंथ आहे, तसंच होतं. तर हे बघा एस ओ ई पाच खूप म्हणजे खूप चांगला आपण टाकलेला आहे आणि त्याप्रमाणे आपण व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. तर तुम्ही अशीच व्हिडिओ बनवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? तर तुम्ही असे shorts अपलोड करा आणि व्ह्यूज आणि लाईक्स मिळवा. असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.